Ashwini Antim Kharate, माझं वय तीस आहे. मी खूप ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, पण मला पॉझिटिव्ह रिझल्ट कुठेच भेटलेला नाही. I you I वगैरे भरपूर ठिकाणी केला, पण रिझल्ट मला भेटला नाही कुठे. आज मी या ठिकाणी आले आणि इथले म्हणजे रिस्पॉन्स बघून मी खूप हे झाले आणि मला पॉझिटिव्हिटी इथून भेटली. आणि टेलिव्हिजनवरती आम्ही मॅसेज बघितलेला ह्या प्रोजेनेसिसचा, तर आम्ही इथे येऊन व्हिजिट दिली. फेब्रुवारी महिन्यापासून आम्ही ट्रीटमेंट घेत होतो. आम्हाला एक सहा सात महिन्यात रिझल्ट मिळालेला आहे. तर गो डॉक्टरांनी आणि स्टा डॉक्टर स्टाफ वगैरे आहेत, हे खूप छान पद्धतीने फॉलो करतात आपल्याला.
मॅडमला मी फोन केला त्यावेळेस महिला दिन होता, तर मी आज त्या मॅडमचं खूप ऋणी आहे. कॉल त्यांचे घ्यायचंच नाही, त्या मला वारंवार कॉल करायचे. मॅडम म्हणायचे की तुम्ही सर या, आज आमच्या हॉस्पिटलला एकदा तरी भेट देऊन जा. तर मी म्हणायचो नाही यार, काय आपल्यामुळे पैशाची जुळवाजुळव होणार नाहीये, आखिर असं डिसिजन घ्यायचं तर म्हणलं पैसे तर पाहिजेत आपण. मग त्या मॅडम म्हणल्या आधी तुम्ही बघितल्याशिवाय या इथं काय आहे नक्की, आम्ही काय देतोय काय नाही. मी जेव्हा क्वांटिटी सर्च केली गुगलवर की हे खरंच प्रोग्राम्स हॉस्पिटलचं इतका क्वांटिटी रिझल्ट आहे, कुणीही डोळं झाकून, आणि सरांना एवढे मोठे अवॉर्ड भेटलेले आहेत, म्हणून मी एक मोठा एक विश्वास ठेवला की कुठंतरी ज्याला सायन्सवर आपण विश्वास ठेवतो नेहमी. आता अंधश्रद्धेला कुठं आपण बळी पडलो नव्हतो, मी सायन्सवर हा विश्वास ठेवला नाही. आज आपली शेवटच्या वयाची लढाई आहे. बारा वर्षे कशाला म्हणतात संघर्ष करण्यासाठी, ते आज आम्ही दोघांनी बघितलाय जवळून. गावी तर खूप टोमणं मारून चालतात, हे ते होतात ते होतात, पण त्यांना माझ्या आतलं काय खचलेला असतो माणूस बेबीसाठी, पण मी ते दाखवून देत नव्हतो. मी माझ्या मॅडमला नेहमी खुश ठेवायचा प्रयत्न करायचो, जाऊ दे तू नको त्यांच्याकडे लक्ष देऊ, आपण हा प्रयत्न करू, हा इकडे जाऊया. पण मी ज्यावेळेस एकदा ठाण्याला आलो, इथं मुलाखत द्यायला बघितलं, आता ग्रामीण भागातला मुलगा शेतकरी माणूस असल्यावर हॉस्पिटल बघून हा विषय तिथं निमार्दाकार झाला की आपण आमच्या दोघांच्या मॅडमचं माझ्या तयारी नव्हती.
तयारी नव्हती.
आम्ही दोघांनी विचारलं खरंच की हा आपल्याला दवाखाना पेरवल का. हॉस्पिटलमध्ये एकदा ही एकच मला विजिट भेटली, आज माझं सोनं झालं या हॉस्पिटलमध्ये येऊन. खूप मला धन्यवाद वाटतंय या हॉस्पिटल पूर्ण स्टाफचं द्यायचं आहे की आपण सर्वांनी या. मी माझे फ्रेंड येऊनच घेऊन येईन इथं, पण खरंच डन, खूप विश्वास ठेवा. Thank you, धन्यवाद.